नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
दिनांक 12 मे रोजी गवळी समाजाचा सामूहिक विवाह सोहळा पार पडला. यामध्ये 26 जोडप्यांचा विवाह पार पडलाय. या सोहळ्याचे आयोजन मागील 23 वर्षांपासून माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीपभाई मोहनावाले व सहकारी करत आहेत. समाजातील विवाह एकाच ठिकाणी होऊन गोरगरिबांचा होणारा खर्च वाचेल हा या मागचा उद्देश आहे. आता या सोहळ्याचे नियोजन युवासेना जिल्हा प्रमुख तथा युवा प्रदेश उपाध्यक्ष गवळी समाज संघटना जुबेरभाई मोहनावाले व कोळंबी येथील सहकारी मित्र करत आहेत. या सोहळ्यास माजी राज्यमंत्री संजय भाऊ देशमुख, यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुलजी ठाकरे, वाशिम जिल्हा काँग्रेसचे प्रभारी देवानंद भाऊ पवार, राज्य कार्यकारिणी सदस्य दिलीप भाऊ सरनाईक, शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेशभाऊ मापारी, वाशिम यवतमाळ संघटक कॅप्टन प्रशांत सुर्वे साहेब, गवळी समाज संघटनेचे उपाध्यक्ष हमीदभाई प्यारेवाले, जिल्हा परिषद माजी सभापती सुरेशभाऊ लुंगे, माजी नगरसेवक अशोकभाऊ परळीकर, सुनील पाटील, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, सामाजिक, राजकीय विविध क्षेत्रातील व गवळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.